हाय, तर चला आता म्हणजे रात्रीचे 10 वाजले, आवरलंय सगळं आणि बसली मी आता. म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आपले व्लॉग येत नाही आहे रेग्युलरमध्ये, तर त्याचं कारण मी मागेही सांगितलं आहे तुम्हाला. तर आता थोडं थोडं जसं होतं आहे तसं मी टाकायचा प्रयत्न करते. तर आता आवरलं आहे, कारण उद्या आम्हाला जायचं आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही ओझरला जाणार आहे, तर त्यासाठी साड्या म्हणजे साड्या पण जमा झालेल्या आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढ्या साड्या जमा होतील. आणि काय असतं की आपल्याकडे ना जुन्या साड्या भरपूर असतात, म्हणजे वापरून झालेल्या साड्या, पण मग ज्या नवीन साड्या असतात म्हणजे देण्या घेण्याच्या किंवा आहेराच्या साड्या आपण ज्या म्हणतो, तर त्या मला वाटलं नव्हतं एवढं लवकर जमा होतील आमच्याकडनं. तर म्हणजे हार्डली 2 ते 3 दिवसात सर्व साड्या माझ्याकडे जमा झाल्या. सर्व मावशींनी, बहिणींनी, सर्वांनी मिळून ते 2-3 दिवसातच सर्व साड्या जमा केल्या. म्हणजे मी फक्त त्यांना सांगितलं होतं की मी असा असा संकल्प केलेला आहे, तर सर्वांनी मिळून मला त्या साड्या गोळा करून दिल्या आणि त्या सर्व साड्या आता ठेवलेल्या आहे खाली. म्हणजे 50 साड्या ऑलमोस्ट झालेल्या आहे. तर त्या आणि मम्मीने पण काही काढून ठेवलेलं आहे. तर मग मम्मीच्या आणि त्या मिळून सर्व 50, 51, 52 साड्या ऑलमोस्ट झालेल्या आहे. तर आपल्याला उद्या जायचं आहे. तर उद्या नवमी म्हणजे अविधवा नवमी श्राद्ध आहे. तर म्हणजे आमच्या घरी नसतं, पण मग आहे तिथी आहे, तर त्यानिमित्तानेच आपल्याला ओझरला जायचं आहे, तर त्या साड्या देण्यासाठी. तर उद्या आम्ही निघणार आहे. तर कधी निघणार आहे, कारण पावसाचं वातावरण खूप आहे, म्हणजे अजूनही पाऊस चालू आहे बाहेर. तर आम्ही कधी निघू काय ते नाही सांगता येणार, कारण पावसाचं काहीच भरोसा नाही आहे, कारण सकाळपासून पाऊस चालू आहे इकडे आणि 2 दिवस झाले चांगला पाऊस होतोय. तर उद्याचंही काही सांगता येत नाही, पण मग उद्या जाणार आहे आम्ही, कारण उद्या चांगली तिथी आणि आपण म्हणतो ना साड्या जमा केलेल्या आहे आणि अशा गरजू व्यक्तींसाठी म्हणजे तिथे ना खूप साऱ्या जणांनी संकल्प केलेला आहे. तर आमच्यासारखे खूप जण असतील की त्यांनीही साड्या तिथे नेऊन दिलेल्या असतील. तर आम्ही जेव्हा संकल्प केला तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की त्या साड्या काशीला किंवा अजून जिथे काही गरजू व्यक्ती किंवा गरजू महिला असतील तर त्या महिलांना ते देणार आहे. तर त्यासाठी म्हटलं उद्याची तिथी पण चांगली की अविधवा नवमी श्राद्ध आहे उद्या. तर मग त्या तिथीवर आपण आपल्या हातून दान होईल. मग आता उद्या आम्ही निघणार आहे. तर चला उद्या आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस तुम्हाला दाखवू.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पुन्हा एकदा ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही म्हणजे ओझरला जाणार आहे. तर तुम्हाला जी मी बोलली होती की मी संकल्प केला होता साड्या देण्याचा, तर तुम्ही इथे बघताय की सर्व साड्या जमा झालेल्या होत्या आणि मी 50 साड्या देण्याचा संकल्प केलेला होता. तर सर्व मावशी, मामी, सर्व बहिणी सर्वांकडून मिळून मी सर्व साड्या जमा केल्या. म्हणजे तो माझ्या चारही मावश्या, पाच मावश्या, मम्मी, मामी, त्यानंतर पूजाची मम्मी, सर्व बहिणी, अरुणा मावशी, सर्वांनी मिळून साड्या जमा केल्या होत्या आणि त्या घेऊन आम्ही ओझरला चाललो होतो. तर त्या दिवशी खूप पाऊस होता. तर मग मी बसने आली आणि मागून मिस्टर गाडीवर आले. तर तिथे पप्पा आणि मम्मी दोघंही मला घ्यायला आलेले होते. तर तुम्ही इथे बघताय की आता आम्ही ओझरला आलो होतो जनशांतीधाम येथे. तर आणि तुम्ही बघताय की साड्यांचं खूप जास्त म्हणजे पिशवी मोठी भरलेली होती आणि इथे ना महिलांचं अनुष्ठान बसलेलं होतं. तर आता सर्व महिला रुद्राभिषेक होणार होता, तर त्यासाठीच निघालेल्या होत्या. तर तुम्हाला सर्वांना सांगते की रिद्धीच्या मम्मीने पण अनुष्ठान केलेलं आहे, म्हणजे अनुष्ठानाला बसलेल्या आहे त्या पहिल्यांदा, तर त्याही तिथे होत्या. तर तुम्ही इथे बघताय की मंदिराच्या बॅक साईडला हे मोठं पटांगण आहे. तर त्या ठिकाणी रुद्राभिषेक होणार होता. तर सर्व महिला तिथे जमा झाल्या आणि आम्हीही तिकडे गेलो. तर साड्या जमा करायच्या होत्या आम्हाला. तर तुम्ही इथे बघताय की मिस्टर एक एक साड्या काढून देत होते, तर त्यांनाही त्या बॅगमध्ये ठेवायच्या होत्या. तर आम्ही त्या सर्व साड्या तिथे जमा केल्या आणि खूप छान वाटलं आम्हाला. तर आणि इथे बघताय की इथे सर्व म्हणजे जेही काही लोक आपल्यासारखे असतात, तर त्या थोडीशी मदत म्हणून प्रत्येकजण तिथे काही ना काही हातभार लावत असतात. तर तुम्ही इथे बघताय की सर्व धान्याचे पोते वगैरे भरलेले आहे आणि आज आम्हाला पण खूप भारी वाटलं. तर आज म्हणजे आम्ही ना अविधवा नवमीच्या दिवशी त्या साड्या जमा केल्या, तर आपल्या हातून थोडंसं पुण्य झालं याचं आम्हालाही खूप म्हणजे आम्हालाही ते खूप छान वाटलं. तर मम्मी पप्पा दोघंही आलेले होते आमच्यासोबत. तर आम्ही जरा वेळ तिथे बसलो आणि तुम्ही इकडे बघताय की आता म्हणजे अनुष्ठान आरती म्हणजे ज्या महिला बसलेल्या होत्या तर तिथे त्यांचं रुद्राभिषेक होणार होतं त्यांच्या हातनं. तर तेही तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा, तर खूप साऱ्या महिला होत्या, साधारणपणे 400 ते 500 महिला असतील साधारणपणे. तर अनुष्ठानाला बसलेल्या होत्या. तर रिद्धीची मम्मी पण बसलेली होती आणि नंतर रिद्धीचे पप्पा आणि रिद्धीची मम्मी पण येणार होती. रिद्धीचे पप्पा आणि रिद्धीची आत्या आणि रिद्धी ते पण येणार होते ओझरला. तर तेही तुम्हाला पुढे दिसतीलच व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे बघताय की मातोश्री म्हाळसा माता व मातोश्री फुला माता यांच्या पुण्यतिथीनिमित्त ओझर गावात म्हणजे ओझर या ठिकाणी अनुष्ठान बसलेलं होतं महिलांचं. तर त्यामुळेच मग मी तोही म्हणजे आम्ही संकल्प केलेला होता. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की आम्ही ओझरला आलो होतो, तर त्याच वेळेस मी हा संकल्प केलेला होता साड्या देण्याचा. तर खूप छान वाटलं. आणि पितृपक्षात असं म्हणतात ना की आपल्या हातून थोडंसं दान झालं पाहिजे, तर तेही झालं. आणि माझ्या हातून नाही, आमच्या सर्व कुटुंबाच्या हातून झालं, कारण प्रत्येकाचा काही ना काही त्यात वाटा होता. तर आम्ही तिथे जरा वेळ बसलो आणि त्यानंतर मग मंदिरात दर्शनासाठी आलो. सर्वप्रथम तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, त्यानंतर हनुमंतरायाचं दर्शन घेतलं, कारण म्हणजे जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या मंदिरात जाण्याआधी बाहेर गणपती बाप्पा आणि मारुतीरायाचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेतलं. मम्मीही दर्शन घेत होती. मग आम्ही मंदिरात गेलो आणि मंदिरातही म्हणजे मंदिरात जगद्गुरू जनार्दन स्वामी यांची मूर्ती आहे, तर तिथे मूर्तीचं आम्ही दर्शन घेतलं. आणि आम्ही खूपदा ह्या मंदिरात आलेलो आहे, म्हणजे लग्नाच्या आधी पण पप्पांसोबत आम्ही म्हणजे मी, मम्मी, आम्ही सर्वजण इथे आलेलो आहे. आणि लग्नानंतर पण मिस्टरांनी तर अनुष्ठान केले, त्यामुळे इथे येणं जाणं चालूच असतं आमचं. तर इथे आलो, मग दर्शन घेतलं, मिस्टरांनीही दर्शन घेतलं, मीही घेतलं. आणि म्हणतो ना, मंदिरात आल्यानंतर खरंच म्हणजे मन प्रसन्न होतं आणि एकदम शांत वाटतं माणसाला. तर इकडे मी दर्शन घेत होती आणि मिस्टर माळ जपत होते, कारण ते मंदिरात आल्यानंतर त्यांची जी माळ आहे तर त्याचा जप करत असतात. त्यांच्यासोबत पप्पाही बसलेले होते. तिथे दर्शन झालं. त्यानंतर ह्याच मंदिराच्या वरती वरती महादेवांचं म्हणजे श्री बाणेश्वर महादेवांचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडेही गेलो दर्शनासाठी. म्हणजे एकच आहे, खाली जनार्दन स्वामींचं आहे आणि वरती बाणेश्वर महादेवांचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं तिथेही दर्शन घेऊन. तर भरपूर जण आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले पण म्हणजे खूप जण बाबाजींचा भक्त परिवार आहे, तर तेही मला म्हणजे तेही इथे दर्शनासाठी येऊन गेलेले असतील. आणि जे कोणी आलेले नसतील त्यांनी नक्की या. खूप छान मंदिर आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की एकाच ठिकाणी सर्व देवदेवतांचं दर्शन होतं इथे. आणि तुम्ही इथे बघताय की बाणेश्वर महादेवांच्या मंदिराचा जो गाभारा आहे तर त्याचा कलश खूप उंच आहे. तर मी तुम्हाला तेच दाखवत होती, कारण खूपच उंच होता तो. आणि त्यासमोरच तो हा जो हॉल बघताय तुम्ही, तर त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक देवतांचं म्हणजे अशी मूर्ती होती. तर आपले नवग्रहांची मूर्ती होती, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी माता आणि बरेच देवी देवतांची मूर्ती होती. मग तिथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही आजूबाजूच्या परिसरात जे छोटे छोटे मंदिर आहे तिथे दर्शनाला आलो. तर सर्वांना माहिती असेल आणि किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, हे जे कलश लावलेले आहे तर हे सर्व सोन्याचे आहे असं म्हणतात. आणि जो वरती पप्पा बघा मिस्टरांना दाखवत होते, तर जो मेन मंदिराचा कलश आहे तर तो काहीतरी 18 किलो 18 किलोचा आहे मे बी. माझ्या सांगण्यात काही चूक असू शकते, पण पप्पा जे सांगत होते मी तुम्हाला तेच सांगते. आणि जे आजूबाजूच्या मंदिरांना जे कलश लावलेले आहेत तर तेही पंचधातूचे आहे, म्हणजे त्यातील बहुतेक कलश हे सोन्याचेच आहेत आणि काही जे छोट्या मंदिरांचे कलश आहेत तर ते पंचधातूत बनलेले आहे. आणि इथे ना 108 शिवलिंग स्थापन केलेले आहे. तर तुम्ही इथे बघताय की मम्मी प्रत्येक शिवलिंगासमोर म्हणजे नाव घेऊन त्यांचा आशीर्वाद घेत होती. तर मीही तिथे प्रत्येक मंदिरात आम्ही आशीर्वाद घेतले, कारण पितृपक्षात देवधर्म करणं ही चांगलं असतं असं म्हणतात. आणि तुम्ही बघताय की पूर्ण 108 म्हणजे 108 म्हणतो ना की शिवलिंगाचं एकाच ठिकाणी दर्शन झालं, कारण आपण प्रत्येक ज्योतिर्लिंग किंवा प्रत्येक महादेवाचं स्थान असं एकाच वेळेस आपण जाऊ शकत नाही, पण बाबाजींच्या कृपेने आपल्याला सर्व इथेच बघायला मिळतात. तर एकाच मंदिरात आपण सर्व दर्शन घेऊ शकतो आणि जास्त कुठे जाण्याची गरज पण नाही. आणि तुम्ही इथे बघता की नर्मदा माता, तर त्यांचंही इथे मंदिर होतं. आणि मला असं वाटतं की हे जे गोटे लावलेले होते तर तेही नर्मदा नदीमधलेच होते. तर त्याचंही एक असं वरती कलशासारखं बनवून वरती नर्मदा मातेची मूर्ती होती. आणि हे जे समोरचे मंदिर तुम्ही बघताय तर ते सर्व नर्मदा माता मंदिर, 4 धाम देवता, 3.5 शक्तिपीठ आणि 12 ज्योतिर्लिंगांचे मंदिर होते. तर बघा की आम्ही खूप छान दर्शन घेतले, मम्मी पप्पांनीही दर्शन घेतलं. त्यानंतर मम्मी पप्पा तेजू दिदी ओझरला राहते तिकडे गेले आणि आम्ही इथेच थांबलो होतो. तर तुम्ही बघताय की आपला छोटा बॉम्ब रिद्धी पण आलेली होती आणि 6 6:30 वाजलेले असतील. तर तिथे अनुष्ठानाला ज्या महिला बसलेल्या होत्या तर त्यांच्यासाठी आम्ही फळं वाटत होतो त्यांना, कारण तिथे त्यांची जेवणाची नाही, त्यांना उपवास असतो 7 दिवस. तर त्यांना फराळ काही जण फळांवर अनुष्ठान करतात, काही जण पाण्यावर अनुष्ठान करतात, तर काही जण फराळाचं करतात. तर असे जे ज्यांना जे फळांवर ज्यांनी अनुष्ठान केलं होतं आम्ही त्यांच्यासाठी फळं वाटले तिथे. तर तुम्ही इथे बघताय की आता सर्व महिलांचं जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही जिथून आपण एंट्री करतो त्यासमोर एक हॉल होता, तिकडे चाललो होतो, कारण तिथे बाबाजींची आरती होणार होती आणि महाआरती होती त्या दिवशी, म्हणजे रोजच असते. तर आज आमचं नशीब की आम्हाला आज आरतीचा मान मिळाला तिथे. तर तुम्ही इथे बघताय हा हॉल, तर ह्या हॉलमध्ये सर्व महिला जमा झालेल्या होत्या. त्यानंतर मग आम्हीही आलो, जरा वेळ भजन वगैरे झालं तिथे. तर तुम्ही इथे बघताय की इथे बाबाजी बसलेले, म्हणजे शांतिगिरी महाराज बसलेले असतात, पण 2-3 दिवस झाले ते आलेले नव्हते. आम्हाला आज आरतीचा मान मिळाला तर खूप भारी वाटलं. आणि तुम्ही इथे बघताय की आरती चालू झालेली होती आणि सर्व महिला पण आरती करत होत्या.
आणि रिद्धी पण आमच्यासोबत आरतीला उभी होती. तर तुम्ही इथे बघताय की आम्ही मग आरती केली आणि हा आरतीचा मान मिळणं म्हणजे आमचं नशीबच असं आम्ही समजतो. तर खूप छान वाटलं आज इथे येऊन आम्हाला. तर ज्यांना कोणाला शक्य असेल किंवा आता म्हणजे अनुष्ठान 18 तारखेपर्यंतच होतं, तर मला एक ताईंनी पण विचारलं की ताई तुम्ही कधी येणार आहे, तर आम्ही 15 तारखेला येऊन गेलो. आणि ज्यांना म्हणजे नाही का ज्यांना आपण थोडीफार जरी मदत आपल्या हातून झाली तरी पण कोणाचं ना कोणाचं काम होतं. तर चला आरती वगैरे झाली, त्यानंतर मग आम्ही घरी निघालो आणि घरी निघताना आम्हाला थोडासा पाऊस लागला. तर मग आम्ही लवकर निघालो होतो, तरी पण 8 साडेआठ वाजले होते आम्हाला निघायला. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.